सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग, महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या व्हरायटी उपलब्ध. ऑफिस करता आणि वैयक्तिक वापराकरता आकर्षक बॅग उपलब्ध. पत्ता रविवारपेठ भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. साताऱ्यात एकतर्फी प्रेमातून मुलाने अल्पवयीन मुलीच्या गळ्याला लावला चाकू. सातारा शहरातील बसप्पा पेठ येथे सोमवारी दुपारी चार वाजता एकतर्फी प्रेमातून मुलाने अल्पवयीन मुलीच्या गळ्याला धारदार चाकू लावून खळबळ उडवून दिली. एक हात मुलीच्या गळ्यात होता तर दुसऱ्या हाताने चाकू करत तो मुलीला जीवे मारण्याची धमकी देत होता. तो कुणालाही पुढे येऊन देत नव्हता. मुलीच्या गळ्यावर चाकू लावल्यामुळे बघणारे काहीही करू शकत नव्हते. त्याचवेळी पाठीमागून एकाने झडप घालून त्याला पकडले. त्यानंतर जमावाने त्या मुलाला बेदम चोप दिला. अधिक माहिती अशी, संशयित मुलगा गेल्या काही महिन्यांपूर्वी बसाप्पा पेठेत राहत होता. त्यावेळेस तो अल्पवयीन मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. ही बाब मुलीच्या कुटुंबियांना समजल्यानंतर त्यांनी मुलाला समज दिली होती. त्यानंतर सुरुवातीला मुलाने त्रास दिला नाही, मात्र सोमवारी अचानक या प्रकरणाचा हाय व्होल्टेज ड्रामा सातारकरांनी पाहिला. संशयित मुलगा दुपारपासून मुलगी राहत असलेल्या बिल्डिंग खाली घुटमळत ती शाळेतून येण्याची वाट पाहत होता. मुलगी येताच मुलगा तिच्याजवळ गेला. मुलगी घाबरून आरडाओरडा करत असतानाच मुलाने धारदार चाकू काढून तो उजव्या हातात घेतला तर डाव्या हाताने मुलीचा गळा आवळला. त्यामुळे मुलीला सुटका करून घेणे शक्य झाले होते. चाकू पाहून मुलगी घाबरली होती. दरम्यान अचानक आरडाओरडा झाल्याने नागरिक परिसरात जमा झाले. सातारा शहराचे पोलीस सागर निकम, धीरज मोरे, उमेश अडागळे हे घटनास्थळी पोहोचले. संशयित मुलगा काही केल्या कोणाच्या ऐकत नव्हता. त्याचवेळी परिसरातील एका युवकाने बिल्डिंगच्या पाठीमागील मागच्या गेटवरून उडी मारली. पाठीमागून हळूच त्याने संशयित मुलाला धरताच जमाव तुटून पडला. मुलीची सुटका होताच संशयित मुलाला जमावाने तुडवले. या झटपटीत एकाच्या हाताला चाकू लागला असून युवक जखमी झाला आहे. आर्यन चंद्रकांत वाघमळे, वय अठरा, राहणार समर्थ कॉलनी, मुळाचावडा, सातारा असे पोलिसांनी अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. साताऱ्यातील काँग्रेस भवनमधील बैठकीत पुरोगामी संघटनांचा सरकारविरोधात लढण्याचा निर्धार. राज्यातील ढासळलेली कायदा सुव्यवस्था, संविधानातील तत्वांना हरताळ फासत येऊ घातलेले जनसुरक्षा विधेयक, हिंदी भाषेची सक्ती आदीबाबत साताऱ्यातील सर्व पुरोगामी संघटना आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी तीव्र संताप व्यक्त करीत राज्य सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्धार केला आहे. या संदर्भात सुकाणू समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. साताऱ्यातील काँग्रेस भवनातील महात्मा गांधी सभागृहात सोमवारी अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या विशेष उपस्थितीत जिल्ह्यातील चाळीस पुरोगामी संघटना आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रतिनिधींची दुपारी महत्वपूर्ण बैठक झाली.
खटाव पंचायत समितीचा विस्तार अधिकारी शरण पावरा पाच हजारांची लाच घेताना अटक. घरकुलाचे हप्ते मंजूर करून घेण्यासाठी घेत होता लाच. खटाव पंचायती समितीमधील विस्तार अधिकारी शंकर पावरा लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडला आहे. यातील तक्रारदारांच्या पत्नीच्या नावे पंतप्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमधून सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमधील पुसेसावळी येथे घरकुल मंजूर झाले होते. या घरकुलाचा हप्ता खटाव पंचायत समितीमधील विस्तार अधिकारी सांख्यिकी शरद पावरा, मूळ राहणार अंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सध्या राहणार शिवाजीनगर दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी सतरा हजार रुपये मंजूर करून दिला म्हणून तसेच यानंतरचे देखील घरकुलाचे हप्ते मंजूर करून देण्यासाठी दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यापैकी पहिला हप्ता पाच हजार रुपये आणि उर्वरित पाच हजार रुपये पुढील आठवड्यात देण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे दिनांक एकवीस जुलै रोजी लाचेच्या रकमेतील पहिला पाच हजार रुपये हप्ता स्वीकारताना त्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. एकवीस जुलैपर्यंत जिल्हा परिषद गटांसाठी पंचावन्न तर पंचायत समिती गणांसाठी अठ्ठेचाळीस हरकती दाखल. जिल्हा परिषद पंचायत समितींच्या गट गणांच्या प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावर तब्बल एकशे तीन हरकती प्राप्त झाल्या आहेत. त्यावर आता विभागीय आयुक्तांकडे अकरा ऑगस्ट पर्यंत सुनावणी घेतली जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे दिनांक एकवीस जुलैपर्यंत हरकती घेण्याची मुदत होती. सातारा जिल्हा परिषदेसाठी पंचावन्न, पंचायत समितीच्या गणांसाठी अठ्ठेचाळीस हरकती व सूचना प्राप्त झाल्या आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातून गटांबाबत अठ्ठावीस, गणांबाबत सहा, जावळीतून गट व गणांबाबत प्रत्येकी एक, कराडमधून गणांबाबत चार, पाटणमधून गणांबाबत सात, मानमधून गटांबाबत सहा व गणांबाबत एक, खटावमधून गटांबाबत दहा, गणांबाबत एकोणीस, फलटणमधून गट व गणांबाबत प्रत्येकी पाच, कोरेगावमधून गटांबाबत चार व गणांबाबत पाच, खंडाळ्यातून गटांबाबत एक अशी अशी एकूण गटांबाबत पंचावन्न व गणांबाबत अठ्ठेचाळीस हरकती सूचना दाखल झाल्या आहेत. या हरकतींवर दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत जिल्हाधिकारी हे अभिप्रायासह विभागीय आयुक्तांकडे प्रस्ताव सादर करतील. जिल्हा परिषदेच्या आणखी पंधरा शिक्षकांना निलंबनाची नोटीस, एकूण संख्या एक्कावन्न वर. आतापर्यंत दोनशे पंचवीस दिव्यांग प्रमाणपत्रांची तपासणी. प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रियेत दिलेल्या कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षण विभागाने पाचशे एक्क्याऐंशी शिक्षकांच्या कागदपत्रांची पडताळणी जिल्हा रुग्णालय व छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयापर्यंत सुरू केली आहे. दोन टप्प्यात एकशे पस्तीस जणांची तपासणी करण्यात आली होती. त्यापैकी छत्तीस शिक्षकांना शिक्षणाधिकाऱ्यांनी निलंबनाची नोटीस बजावली होती. तिसऱ्या टप्प्यातील त्रेपन्न शिक्षकांपैकी एकोणपन्नास शिक्षकांची तपासणी होऊन त्यामध्ये चौतीस योग्य, अकरा योग्य, चार गैरहजर व पुढील चार वैद्यकीय तपासणीसाठी पुणे येथे पाठवण्याचा निर्णय झाला. या टप्प्यातील पंधरा जणांना शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी यांनी निलंबनाची नोटीस बजावली आहे. महिलांच्या बचत गटासाठी जिल्हा परिषद सातारा येथे उमेद मार्टचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते उद्घाटन. बचत गट उत्पादित उत्पादनांना उमेद मार्ट हक्काचे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. यातून महिलांनी आपली आर्थिक उन्नती साधावी असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत स्थापित समूहाने उत्पादित केलेल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी सातारा जिल्हा परिषद आवारात उमेद मार्टच्या शुभारंभाप्रसंगी देसाई बोलत होते. मुलीचा विनयभंग प्रकरणातील डॉक्टरचा रुग्णालय परवाना रद्द करा.
उबाठा गटाचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. सदर बाजार सातारा येथील ओपीडीमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टरचा व्यवसाय परवाना तात्काळ रद्द करावा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या निवेदनात नमूद आहे की इंजेक्शनद्वारे अल्पवयीन मुलीला धमकी देऊन तिचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टरवर कठोर कारवाई केली जावी. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. मुलीचे अश्लील फोटो काढून तिचा विनयभंग करण्यात आला, तसेच मारून टाकण्याची धमकी देण्यात आली. हा प्रकार वेदनादायक आहे. डॉक्टर हा माणसाचा देव असे समजतो, मात्र या डॉक्टरने डॉक्टरी पेशाला काळीमा फासला आहे, असंही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना सातारा शहर संघटक प्रणव सावंत, रवींद्र भणगे, श्रीकांत पवार, मिलिंद कांबळे, आकाश दोंडे, आशुतोष पारांगे, रविदास बडदरे, दादासाहेब राजश्री, प्रशांत इंगळे, ॲडव्होकेट शिवेंद्र ताते, अनिल गुजर, श्रीकांत गडांकुश, अमित नाईक, आकाश इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. साताऱ्यातील हनी ट्रॅप प्रकरणातील टोळीचा पर्दाफाश, तीन महिलांसह दोन पुरुषांना अटक. सातारा शहरातील कोडोली ते पाच दिवसांपूर्वी वृद्ध निवृत्त नायब तहसीलदार यांना लुटण्याचा बनाव करण्यात असल्याचे स्पष्ट झाले असून शहर पोलिसांनी हनी ट्रॅप प्रकरणी पाच जणांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पाच संशयितांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. दरम्यान सातारसारख्या शहरात अशी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. राजेंद्र भगवान मोहिते वय पंचेचाळीस कोरेगाव, संजय धनाजी बिसे वय चौतीस राहणार कोरेगाव, शीला विमलेश विश्वकर्मा वय बेचाळीस राहणार देगाव फाटा सातारा, लक्ष्मी शिवाजी भोसले वय त्रेपन्न राहणार कोरेगाव, रंजना नामदेव चव्हाण वय सदुसष्ट राहणार कोरेगाव यांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळाली आहे. कुसगाव तालुका वाई येथील लॉंग मार्च मधील आंदोलनकर्ते कात्रज बोगद्यात अर्धनग्न. वाई तालुक्यातील कुसगाव येथील स्टोन क्रशर बंद करण्यासाठी ग्रामस्थांकडून लॉंग मार्च काढण्यात येत आहे. या आंदोलनाच्या पाचव्या दिवशी आंदोलनकर्त्यांनी कात्रज बोगद्यात अर्धनग्न आंदोलन केले. यावेळी प्रशासनाच्या निष्क्रिय विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाकडून अजूनही कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाही, याबद्दल आंदोलनकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी होती. रविवारी एका आंदोलनकर्त्या महिलेला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना घडली होती. तरीही सातारा जिल्हा प्रशासन अद्यापही निष्क्रिय राहिल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र होण्याची चिन्हे आहे. दरम्यान उद्या लॉंग मार्च पुणे शहरात विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर लगेच मंत्रालयाच्या दिशेने कूच केली जाईल, अशी माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली. ग्राम सुरक्षा यंत्रणेमुळे चोरीला गेलेल्या गायी स्वगृही. आदर्की खुर्द तालुका फलटण येथील घटना. आदर्की खुर्द येथील मांढरदरा नावाच्या परिसरातील गोट्यातून तारांचे कंपाऊंड तोडून दोन नरसी गायी अज्ञात चोरट्यांनी आठ किलोमीटर अंतरावर आदर्की बुद्रुक गावच्या शिवारात नेल्या. परंतु कोणीतरी हटकल्याने चोरटे पसार झाले. सकाळी धारा काढण्यासाठी मालक सतीश निंबाळकर व दत्तात्रय निंबाळकर यांच्या लक्षात ही घटना आली. त्यांनी गायींचा माग काढत आठ किलोमीटर डोंगरावर तोडवले. अखेर त्यांना गायी दिसल्या. गायींनी मालक दिसताच अंबरडा फोडला, तेव्हा मालकांच्या डोळ्यात पाणी तरळले. साताऱ्यात भर दुपारी गडकळ आळीत लाखोंची घरफोडी. सातारा येथील गडकळ येथील अजय गंगाराम झोरे वय सव्वीस यांच्या घरामधून अज्ञात चोरट्यांनी रोकडसह एक लाख बारा हजारांचा ऐवज चोरून नेला आहे. ही घटना दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी एक वाजता घडली. दरवाजाचे कुलूप काढून चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश केला. किचनमध्ये ठेवलेल्या कपाटातील सात हजारांची रोकड तसेच सोन्याची अंगठी, सोन्याचे टॉप्स, पॅन्डल असा सुमारे एक लाख बारा हजारांचा ऐवज चोरट्यांनी लांबवला आहे.
शाहूपुरी सातारा येथे घरमालकाच्या घरात मुलीचा डल्ला, गुन्हा पोलिसांकडून उघड. भाडेकरू महिलेने घर मालकाच्या घरातच चोरी केल्याचे शाहूपुरी पोलिसांच्या तपासात समोर आले असून पोलिसांनी संबंधित महिलेला अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीची रक्कम आणि दागिने असा सुमारे सव्वा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. निकेता राहुल येळे, वय बावीस, राहणार सोनारपेठ, सातारा असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. सातारा एमआयडीसी मध्ये एकच टॉवरला परवानगी, बाकीचे टॉवर विना परवाना. सातारा एमआयडीसी मध्ये टॉवर उभारण्यासाठी रितसर परवानगी घ्यावी लागते व लाखो रुपयांचे शुल्क भरावे लागते. परंतु या ठिकाणी नऊ टॉवर असताना एकाच टॉवरला रितसर परवाना असल्याची माहिती एमआयडीसी कडून देण्यात आली आहे. उर्वरित टॉवरच्या परवान्याबाबत औद्योगिक महामंडळाने कानावर हात ठेवले आहे. हे टॉवर दहा वर्षापासून अधिक काळ एमआयडीसी मध्ये आहेत. त्यामुळे शासनाचा किती महसूल बुडाला याची चौकशी करण्याची गरज निर्माण झाली आहे. साताऱ्यात व्यावसायिकाची गळफास घेऊन आत्महत्या. गोडोली परिसरातील पारसनीस अपार्टमेंटमध्ये राहणारे व्यावसायिक सुनील शंकरराव प्रभुदेसाई, वय त्रेपन्न, यांनी राहत्या घरामध्ये बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी सात ते नऊ या कालावधीत घडली. त्यांनी कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे अद्याप समोर आले नसून पोलीस त्यांच्या घरातल्यांकडे चौकशी करत आहेत. पिंपरी तालुका माण येथे भीषण अपघातात म्हसवडच्या युवकाचा मृत्यू. सातारा पंढरपूर महामार्गावर पिंपरी तालुका माण येथील बसस्टॉप नजीक भीषण अपघात झाला. या अपघातात म्हसवड येथील दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. महादेव मानसिंग भालेराव, वय अठ्ठावीस, राहणार म्हसवड, तालुका माण असे अपघातात मृत्युमुखी झालेल्या तरुणाचे नाव आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.